सर्व देवावर सोडा. राजापूर गावात एक साधू महाराज आले. साधू महाराज भगवान शंकरांचे परमभक्त होते. तेजस्वी आणि उच्च स्थितीचे ध्यानी होते. ते साधू महाराज एके दिवशी भिक्षा मागण्यासाठी एका घरी आले. त्या घरामधली महिला भोजन बनवत होती. तिच्याजवळ तिची 7 वर्षाची मुलगी देवयानी बसली होती. ती आईला पकडून हुंदके देऊन रडत होती. मुलीला अशा प्रकारे रडताना पाहून साधू महाराजांचे हृदय करुणाने भरून आले. साधू महाराज त्या महिलेला म्हणाले, माता, तुमची मुलगी का रडत आहे? साधू महाराजांनी एवढं विचारताच ती महिला स्वतःला थांबवू शकली नाही आणि ती पण रडू लागली. ती महिला साधू महाराजांना म्हणाली, आज रक्षाबंधन आहे. मला मुलगा नाही आणि माझी मुलगी मला विचारत आहे की मी कोणाला राखी बांधू? तिचे वडील पण नाहीत. तेव्हा साधू महाराज म्हणाले, हे देवा, मी साधू असलो म्हणून काय झालं? मी कुणाचा भाऊ बनू शकत नाही का? साधू महाराज आपला हात पुढे करत म्हणाले, बाळा, मी तुझा भाऊ आहे. मला राखी बांध. साधू महाराजांनी राखी बांधली आणि त्या देवयानी नावाच्या मुलीचे भाऊ झाले. देवयानी मोठी झाली. तिचे लग्न झाले. काही वर्षानंतर तिला पोटाचा कॅन्सर झाला. देवयानी हॉस्पिटलमध्ये शेवटचा श्वास घेत होती. घरातल्या लोकांनी तिची शेवटची इच्छा विचारली. तेव्हा देवयानी म्हणाली, मला माझ्या भावाला भेटायचं आहे. माझ्या भावाला बोलावून घ्या. साधू महाराजांनी हॉस्पिटलमध्ये देवयानीच्या रूममध्ये प्रवेश केला. त्याचवेळी देवयानी जोरजोरात बोलू लागली, दादा, देव कुठे आहे? देवाला सांग की माझी पीडा कमी करा, नाहीतर माझे प्राण घेऊन जा. आता मला कॅन्सरची पीडा सहन होत नाही. देवयानी एकसारखी प्रार्थना करत होती. साधू महाराज देवयानीजवळ गेले आणि शांत भावाने काही क्षण आपले डोळे बंद केले. आपल्या खांद्यावर ठेवलेले वस्त्र देवयानीच्या दिशेने फेकले आणि म्हणाले, देवयानी, देव तुझी पीडा कमी करतील, नाहीतर तुझे प्राण घेतील. साधू महाराजांचे बोलणे, वस्त्र फेकणे आणि देवयानी उठून उभे राहणे सगळं एकाच वेळी झालं. देवयानी म्हणाली, कुठे आहे कॅन्सर? मी एकदम बरी आहे. घरी चला. डॉक्टरांनी देवयानीचं पुन्हा एकदा चेकअप केलं. तेव्हा सगळे रिपोर्ट नॉर्मल आले होते. घरी येऊन साधू महाराज हसून म्हणाले, देवयानी, तुझं निदान झालं. तर देवयानी म्हणाली, मला माझ्या दोन्ही मुलांची आठवण येत होती. त्यांची चिंता लागली होती. तेव्हा साधू महाराज म्हणाले, म्हणूनच देवाने तुला प्राणशक्ती दिली. आता तू तुझ्या मुलांचं पालनपोषण कर. सगळी नाती तोडून टाक आणि मरण्यासाठी तयार हो. मृत्यू हे शाश्वत सत्य आहे. त्याच्यासाठी तयार राहा. असं म्हणून साधू महाराज तिथून निघून गेले. त्यानंतर देवयानी आपल्या मुलांचं पालनपोषण करू लागली.
आता देवयानीची मुले जास्तीत जास्त वेळ काका काकींबरोबर राहू लागली. मग बरोबर एक वर्षानंतर देवयानीच्या पोटामध्ये पहिल्यापेक्षा खूप मोठा कॅन्सर झाला. तेच हॉस्पिटल आणि योगायोग तोच वॉर्ड आणि तोच बेड मिळाला. देवयानीने आपली शेवटची इच्छा सांगितली की माझ्या भावाला बोलावून घ्या. साधू महाराज आपल्या बहिणीजवळ आले आणि देवयानीला म्हणाले, तुझी काय परिस्थिती आहे? देवयानी एकदम शांत होती. तिने आपल्या भावाचा हात आपल्या डोक्यावर ठेवला, भावाला नमस्कार केला आणि म्हणाली, दादा, मी शरीर नाही, मी अमर आहे, आत्मा आहे, मी देवाची आहे आणि मी मुक्त आहे. असं म्हणत ओंकार उच्चार करत देवयानीने आपल्या शरीराचा त्याग केला. तेव्हा देवयानीचा नवरा दुःखी होऊन रडू लागला. तेव्हा साधू महाराज त्यांना म्हणाले, का रडत आहात? आता देवयानीचा जन्म होणार नाही, ती मुक्त झाली आहे. साधू महाराज हसत पुन्हा म्हणाले, आम्ही ज्याचा हात पकडतो त्याला मुक्त करूनच सोडतो. हे ऐकून देवयानीच्या नवऱ्याचं दुःख थोडं कमी झालं. ते साधू महाराजांना म्हणाले, महाराज, गेल्या वर्षी देवयानी तात्काळ कशी बरी झाली? तुम्ही काय केलं होतं? तेव्हा साधू महाराज म्हणाले, गेल्या वर्षी देवयानीने माझ्याकडे पुन्हा पुन्हा पीडा किंवा तिचे प्राण घेण्यासाठी देवाला प्रार्थना करायला सांगितली होती. तेव्हा मी माझ्या प्रभूला, महादेवाला म्हणालो, हे प्रभू, आतापर्यंत देवयानी माझी बहीण होती. या क्षणानंतर ती तुमची बहीण आहे. आता तुम्ही सगळं सांभाळा. हे सगळं महादेवांवर सोडताच प्रभूने माझ्या बहिणीला बरं केलं. ही सगळी प्रभूंवर सोडलेली महिमा आहे. जेव्हा तुमच्या जीवनामध्ये जर कधी अशी समस्या, दुःख किंवा संकट आलं, त्याचं तुमच्याजवळ काही समाधान नाही, तेव्हा तुम्ही घाबरून जाऊ नका. तर एखाद्या एकांत ठिकाणी जाऊन देवाच्या चरणांवर प्रार्थना करून सगळं देवावर सोपवा आणि शांत तथा भारमुक्त व्हा. मग परमहितेशी परमात्मा तेच करणार ज्यामध्ये तुमचं परममंगल असेल. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.